पंढरपूर येथील ॲडव्होकेट संदीप कागदे यांनी विधी क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीनं ॲडव्होकेट संदीप कागदे यांना प्रबुद्ध विधिज्ञ राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीचं औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित करण्यात आलेल्या खास कार्यक्रमात ॲडव्होकेट संदीप कागदे यांना माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांच्या हस्ते प्रबुद्ध विधिज्ञ राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी विठ्ठल अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर BP Ronge, आमदार अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अनिल सावंत, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे संस्थापक डी राज सर्वगोड, नितीन काळे, अध्यक्ष विलास जगधने, सचिव अनिल ननावरे, श्रीकांत चंदनशिवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट संदीप कागदे यांना राज्यस्तरीय पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरावर त्यांच्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.